सहल ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र शिक्रापुर यांच्यातर्फे सात ठिकाणी देवींचा जो उत्सव आहे त्यासाठी निघालेले आहे.
उठ पंढरीच्या राजा, वाढ वेळ झाला, थवा वैष्णवांचा दारी, दर्शनासी आला, दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राजा.
मोठ्याने म्हणा, नाश्ता केला नाही का?
उमटे भानू, पूर्व दिशी
उमटे भानू,
उमेवारियाचा वेणू, पूर्व दिशी उमटे भानू,
पूर्व दिशी उमटे भानू,
उमेवारियाचा वेणू,
वारियाचा वेणू,
सूर सूर वेणूचा त्या,
सूर सूर वेणूचा त्या,
सुगंधात न्हाला,
सुगंधात न्हाला,
सुगंधात न्हाला,
सुगंधात न्हाला.
उठ पंढरीच्या राजा,
पंढरीच्या राजा,
वाढ वेळ झाला,
वाढ वेळ झाला.
थवा वैष्णवांचा द्वारी,
थवा वैष्णवांचा द्वारी,
दर्शनासी आला,
दर्शनासी आला,
दर्शनासी आला,
दर्शनासी आला.
पक्षी घेऊन या कुंभा,
पक्षी घेऊन या कुंभा,
उभी ठाकी चंद्रभागा,
उभी ठाकी चंद्रभागा.
पक्षी घेऊन या कुंभा,
पक्षी घेऊन या कुंभा,
उभी ठाकी चंद्रभागा,
उभी ठाकी चंद्रभागा.
मुख प्रक्षाळावे देवा,
मुख
गोविंदा गोपाळा,
गोविंदा गोपाळा,
गोविंदा गोपाळा,
गोविंदा गोपाळा.
उठ पंढरीच्या राजा, वाढ
वेळ झाला.
उठ
पंढरीच्या राजा, वाढ वेळ झाला. तवा वैष्णवांचा
दारी दर्शनासी
आला,
दर्शनासी आला. उठ पंढरीच्या
राजा.
का देई,
पुंडलिक हाका देई,
पुंडलिक हाका देई,
पुंडलिक हाका देई.
उभ्या राही रखुमाबाई,
उभ्या राही रखुमाबाई.
निरांजन घेऊन हाती,
निरंजन घेऊन हाती.
सिद्ध आरतीला,
सिद्ध आरतीला,
सिद्ध आरतीला,
सिद्ध आरतीला.
उठ पंढरीच्या राजा,
वाढ वेळ झाला.
उठ पंढरीच्या राजा,
वाढ वेळ झाला.
थवा वैष्णवांचा द्वारी दर्शनासी
आला,
दर्शनासी आला. उठ पंढरीच्या राजा, उठ पंढरीच्या राजा, उठ पंढरीच्या
राजा.
उखई हायस्कूल, उखई.
नाचे गणेशू निनादती पैंजणे, हृदयाच्या तालावर
नाचे गणेशू
निनादती पैंजणे, हृदयाच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैंजणे. सात सुरांनी केली प्रार्थना, सात सुरांनी
केली प्रार्थना,
सात सुरांनी केली प्रार्थना. गणराया तुम्ही यावे नर्तना, गणराया तुम्ही यावे नर्तना. रंगमंच की आज घुमुदे घुमुदे साजा, हृदयाच्या ताला.
देवाजीच्या द्वारी आज रंग अभंग.